जेएसडब्ल्यू कंपनी विरोधात ग्रामस्थ आक्रमक, भूमिपुत्रांना न्याय न मिळाल्यास आमरण उपोषणाचा इशारा. जेएसडब्ल्यू कंपनी विरोधात काराव गडब ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ आक्रमक झाले असून स्थानिकांची नोकर भरती, प्रदूषण, बेकायदेशीर बांधकामाविरोधात काराव ग्रामस्थांचा एल्गार पाहायला मिळतोय. स्थानिक भूमिपुत्रांना न्याय न मिळाल्यास ग्रामस्थांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. पेण तालुक्यातील जेएसडब्ल्यू या नामांकित कंपनीकडून स्थानिक भूमिपुत्रांची वारंवार गळचेपी आणि अन्याय होत असल्याचा गंभीर आरोप करत काराव गडब ग्रामपंचायत कार्यकारिणी आणि ग्रामस्थ प्रचंड संतापले आहेत. जेएसडब्ल्यू आस्थापन आणि काराव ग्रामपंचायत कार्यकारिणी यांच्यात झालेल्या चर्चेनुसार ग्रामपंचायत हद्दीतील diploma, degree, I T I धारक विद्यार्थ्यांनी कंपनीच्या ऑनलाईन लिंकवर रजिस्टर करून आणि ग्रामपंचायतीने विद्यार्थ्यांची यादी देऊनही जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे.
आंदोलन करण्याचं एवढंच आमचं हेतू आहे की आमच्या मु- स्थानिक मुलांना नोकरीत समाविष्ट करून घ्यावेत आणि अ, त्यांना रोजगाराची नवी संधी देऊन आम आमच्या अ, ग्रामस्थांना किंवा आमच्या हद्दीतील अ, नोकरदार वर्गांना विकासाला चालना द्यावीत, एवढाच आमचा उद्देश आहे.
जेएसडब्ल्यू कंपनीच्या प्रदूषणाचा फटका स्थानिकांना बसत असून गंभीर आजारांचा सामना गावकरी करतायत. तसेच जेएसडब्ल्यू कंपनीने खाडीत टाकलेल्या पायपामुळे मच्छीमार बांधवांवर उपासमारीची वेळ आली आहे. नैसर्गिक नाल्यात भराव केल्याने पूरपरिस्थिती उद्भवून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होतोय. ग्रामपंचायत कारावच्या काही सर्वेत ब्लास्टिंग, वृक्षतोड, उत्खनन आणि बांधकाम बेकायदेशीररित्या होत असल्याचा आरोप सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनी केलाय. सदर मागण्या आणि तक्रारींची जलद सोडवणूक न झाल्यास जेएसडब्ल्यू कंपनीविरोधात आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा काराव ग्रामस्थांनी दिलाय. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.